बघा, सुहास दोन प्रश्नांची उत्तरे बरोबर लिहून तीन प्रश्नांची उत्तरे चुकवतो. त्याने एकूण दोनशे पन्नास प्रश्न सोडवले असतील तर त्याचे किती प्रश्न चुकीचे आहेत असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हा सुहास दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर लिहून तीन प्रश्नांची उत्तरं चुकवतो. दोन प्रश्नांची म्हणजे दोन प्रश्न बरोबर लिहितो आणि लगेच तीन प्रश्न चुकवतो. याला जर तुम्ही गट म्हणलं तर या गटामध्ये दोन प्रश्न बरोबर, तीन प्रश्न चुकीचे. सुहास दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर लिहून लगेच तीन प्रश्नांची उत्तरं चुकवतो. याला जर तुम्ही गट म्हणलं तर या गटामध्ये एकूण पाच प्रश्न आहेत, पैकी दोन प्रश्न बरोबर तर तीन प्रश्न चुकीचे. याला गट म्हणा. प्रश्न विचारला की त्याने एकूण दोनशे पन्नास प्रश्न सोडवले असतील तर त्याचे किती प्रश्न चुकीचे. इथं प्रश्न मनाशी असा करा की या दोनशे पन्नास मध्ये पाचचे गट किती, म्हणून भागीला पाच. हा भाग पन्नास न जातो म्हणजे पन्नास गट दोनशे पन्नास मध्ये सापडतात. मुख्य प्रश्न त्याचे किती प्रश्न चुकीचे. एका गटामध्ये तीन प्रश्न चुकीचे तर या अडीचशे मध्ये गट सापडले पन्नास. एका गटामध्ये तीन प्रश्न जर चुकीचे तर पन्नास गटात किती प्रश्न चुकीचे, म्हणून इथं तीन ला गुण, म्हणून इथं काय करायचं, तीन न गुणायचं. का तीन न गुणायचं कळालं का? एका गटामध्ये तीन प्रश्न चुकीचे आहेत. प्रश्न मनाशी असा की पन्नास गटात किती प्रश्न चुकीचे, म्हणून या तीन ने इथं गुणा. हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर. त्याचे एकशे पन्नास प्रश्न चुकीचे.
आहेत हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.